बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आमच्या घडीला अनेक घडामोडी समोर येतात, मात्र अचानक नवीन मुश्रीफांचं नाव समोर येते. अध्यक्ष Mahayuti चा का MahavikasAghadi?
जे आम्ही स्थापन केली शेतकरी सेवा परिवर्तन आघाडी, राज्याची शेतकरी परिवर्तन आघाडी, त्या आघाडीचा चेअरमन झाला.
आजपर्यंत गोकुळच्या चेअरमन पदाच्या निवडीत मुंबईमधनं सूत्र कधी हलली नव्हती, पण नकळत आता ती परंपरा पडते. योग्य वाटते की अयोग्य?
नाही नाही, मुंबईत नाही, परंपरा इथंच आम्ही इथंच चालू केले, कोल्हापुरातच झाली, मुंबईतनं काही नाही झालेलं.
मुंबईतनं हालचाल झाली बरं, आजच्या निवडीबद्दल काय वाटते तुम्हाला?
झालेलं नाही, इथे कोल्हापुरातच झाली. समाधान आहे आम्ही सगळे.
नवीन मुश्रीफांना न्याय मिळाला की शशिकांत चुयेकरांच्यावर अन्याय झाला?
नाही, न्याय अन्याय असं नाही, ते ते असं होत असतं, एकाचं नाव येतं दुसऱ्याचं येतं, माझंही नाव आलतं, बाबाचं चौल्यात झालतं,
काही दिवसापूर्वी चुयेकरांचं नाव आघाडीवर होतं, पण असं
असं आघाडी सगळे आघाडी खालवर होत असतं. माझं बी आघाडीच होतं, आबाजी का चौले.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचा परिणाम होईल का गोकुळच्या?
काय आता निवडणुका लागायच्या आहेत. आता जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका या निवडणुका झाल्यानंतर त्या इलेक्शन आहेत, त्यामुळे परिणाम व्हायचा तर त्यावेळा ठरणार आहे.
या चेअरमन पदावरून ती सूत्र हलणार आहेत असं काय आहे?
नाही नाही नाही, तसं काय नाही.
एक मिनिट.